T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गाच्या कामासाठी हडपसर ते दिवेघाट या तेरा पूर्णांक पंचवीस किलोमीटर रस्त्याचे चौपदरीकरण कामासाठी राष्ट्रीय रस्ते महामार्ग खात्याकडून सातशे बारा कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा निधी करण्यात आला आहे. या रस्त्याच्या कामासाठी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे अनेक दिवसांपासून पाठपुरावा केला होता. त्या पाठपुराव्याला यश येत राष्ट्रीय रस्ते महामार्ग खात्याने या रस्त्याच्या कामाला सातशे बारा कोटी एकोणचाळीस लाख रुपये मंजूर केले असून येत्या काही दिवसात या कामाची निविदा काढली जाणार असून प्रशासकीय कामकाज पूर्ण करून झाल्यावर प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली जाणार आहे. येत्या एक ते दीड महिन्यात हडपसर ते दिवेघाट रस्त्याच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात केली जाणार असल्याचे राष्ट्रीय रस्ते महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी हडपसर ते दिवेघाट रस्त्याच्या कामासाठी अनेक वेळा राष्ट्रीय रस्ते महामार्ग व वन विभाग या खात्यांचा पाठपुरावा घेत अनेक अडचणींचा सामना करत या रस्त्याचा पाठपुरावा करून या अतिशय महत्त्वाच्या रस्त्यावर निधी मंजूर करण्यात यश संपादन केले. याबद्दल हवेली व पुरंदर तालुक्यातील नागरिकांच्या वतीने संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचे आभार व्यक्त करण्यात येत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.